नाही नाही, मला गेलो होतं ते.
हं.
तर तुम्हाला काही मला काय स्वप्न पडलं काय तुम्हाला द्यायला?
खायला लयच भारी जेवण दिसतं बा.
हा, वाला शेंगा ये त्यांच्या डब्याला दिल्या आणि मला त्याच आता ठेवल्या दर्शा.
हं. हं. बर.
आता तर तुम्ही वाटेदार झाले, आता घ्या खाऊन तुम्हीच. आले जेवायच्या ताटावर आले तर नाही म्हणू नाही.
तू खाली का नाही? तू जेवली काय?
हा, आपली अशी भारताची संस्कृती आहे बा, जेवायला ताटावर आलं तर नाही म्हणून कोणाला.
हा, बरोबर आहे.
हा, जेवा.
पण ते हे हे काय रे, रात्रीचे आहे का?
अहो दाजी, ते मला घेतलं, तुम्हाला पंचायतीला आहे.
मला वाटलं तू जेवली का आधी.
जेवायचंय ना, मला घेतलं ना.
जेवायचे आहे का?
हा.
बस आता.
नुसत्या पंचायती या पाहुण्याला बारा पंचायतीला येते. खायला घालावं तर घालावं. माणूस म्हणतं ताटावर आलं तर येणे करू.
फोन फोन
काय ते असं?
हे पाणी हे करावं लागत, ताटाच्या पाया हे करावं लागतं.
हम्म.
पांडुरंग पांडुरंग
हा, दारू प्यायचा आशीर्वाद दे म्हणा मला. मुतवणी प्यायचं सकाळ संध्याकाळ.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंगाला म्हणा मला मुतवणी प्यायचा आशीर्वाद दे म्हणा, दे म्हणा.
नाही, मुद्दाम त्यांना पेत नाही आता.
मग
हे बाई एवढी मोठी माळी ना. मग मग
अगं चढली काय? अगं मग लय गोड पाहुणा. खरंच दाजी दारू नाही पीत?
हम्म. दाजी दारू सोडून लय दिवस झाले.
हा,
हम्म. दारू सोडून कमीत कमी मला 8 दिवस झाले.
फक्त?
हा, तुला काय वाटलं?
मला वाटलं वर्ष झालं.
नाही, वर्ष नाही, 8 दिवस झाले. 8 दिवसापासून एक थेंब नाही दारू पेत मी.
अगं लय गोड, लय गोड झाला.
हा,
कोणत्या देवानं हागला तुमच्या तोंडात येऊन?
देव नाही हाडला.
मग?
मी आहे ना,
हं,
तुला सांगितलं ना, माझ्यावर बोलू नको.
हं, हं,
मी आता दररोज उठतो.
हं,
दररोज उठलो का आंघोळ पांघोळ करतो.
हं, हं,
आंघोळ पांघोळ झाली का आमच्या गावचा मारुती आहे ना,
हं,
त्या मारुतीला जातो. मारुतीच्या दिव्यावर तेल वाहतो.
हं,
तेल वाहिलं का ते लगेच पुढे गेला का लगेच महादेवाचं मंदिर आहे.
हं,
महादेवाच्या मंदिरात जातो.
हं,
बायकोनं पाणी द्यायलाच राहतं.
हा.
महादेवाच्या मंदिरात जातो, लगेच तांब्या घेतो आणि पिंडीवर आहे ना, पिंडीवर पाणी टाकतो.
हा. हम्म. हा.
घरी येतो.
हा.
परत घरातले देव राहते ना,
हा.
त्या देवाला अगरबत्ती लावितो बघ कमी.
हम्म.
बाकी देव तीच नाणी ती.
हा.
हम्म. मी नाही देव, घरचे देव नाही नाणीत मी.
चार चावते का?
नाही नाही, ते काम तिच्याकडे देईल ना. तिला म्हणलं तू घरचे देव सांभाळायचे, मी बाहेरचे देव सांभाळीत.
मला वाटलं घरातले देव जमते काय.
मी बजरंग बली हा आणि महादेव हे दोनच देव सांभाळित.
हम्म, हम्म.
बरं थांब, मला पाणी पिऊ दे, तसं बोलता येत नाही मला.
हम्म. प्या ना. मी एकच तांब्या पाणी घेतलं होतं मला जेवण करता.
मग देव काही.
हा, आता उष्ट पी काय मी.
अरे मेवनाच आहे ना मी.
हा मग म्याव नाही.
दाजी नाही का मग तो आला?
मग जर राहते उष्ट खायचं काय त्याच.
वालाचा शेवगा लयच भारी झाला.
मग हा काय असं तसं खातो काय?
तो बहिणीच्या हाताला चवच नाही झाली.
गाड्याचं पाणी करायचं कालच्या आणि असं थोडीच आमचं.
तो बहिणी ना, तुझ्या बहिणीच्या हाताला चवच नाही.
हम्म. त्याला आई बाप लागत त्या चव यायला.
आई बाप म्हणजे काय?
मीठ लागत, मिरची लागती, जिरे लागत, लसूण लागतो, मोहरी लागती, कढीपत्ता लागतो, कोथिंबीर लागते, तेल लागत, किलो किलो दोन दोन किलो.
हम्म, हम्म. त्याला काय सगळं तर पाहुणच आणि तो पाहुणच आणून देतो आणि तुला काय कुठं जायचंय आणायला?
हा मग पाहू नको ना, आणून देतो ना. मी कुठं जाते लढाईला?
पाहुण्याला पण बाजार करायचं लई बरोबर ट्रॅक्टर आहे ना.
हम्म.
फार भाजी पाला सगळं किराणा एकदम परफेक्ट आणतो है ना.
हा, तुम्हाला मूत प्यायची येडे.
आपण काहीच पाहत नाही. माझे ना मेवणे बाई पोरं मोठाले झाले
हम्म. हम्म.
आणि दोन पोरं आहे मला माहिती, तुला तर माहिती ते. ते मोठं पोरं आहे ना, गॅसची टाकी भरून देतो, लाईट बिल भरित बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
लहान पोरे आहे ना, लहान पोरे किराणा भरित आणि भाजीपाल्याला पैसे देत.
हम्म. हम्म. तुम्हाला गावाजवळ सोडून दिले काय?
<laughs> आपल्याला काही नाही, आपण देव देव करायचे भटकन. पोरं काय म्हणत्या, ह्या बा पप्पा आता तुम्ही 60 वर्षे नोकरी केली.
हम्म.
हा, पोलीस मध्ये होतो ना मी.
हा.
हा, 60 वर्ष नोकरी केली.
हम्म.
आता आहे ना तुम्ही काहीच तक तक करायची नाही.
60 वर्ष नोकरी केली, आता 70 वर्ष मुतबे.
काय नाही काय नाही ना बाई, हे ऐकायसाठी मी आलो होतो का? अरे कमीत कमी घरचं तोंड झाला म्हणजे व्यवस्थित बोलत जाय ना.
बरोबर मुतबी ना तुम्ही.
आता ड्युटीवर आहे ना, ड्युटीवर होतो तर सगळं फुकट भेटायचे.
ऐकून घ्या, माई गाय आहे ना गिर गाय.
बर.
बर का?
हम्म.
तिचं जर मूत पेले तुम्ही रोजचा एक एक लिटर, तुम्हाला मुताचं ध्यान आलं प्यायचं का तुम्ही गोमित्र प्यायचं मागायचं बरं का, ऐकून घ्या.
हम्म. हम्म.
आणि माझ्या पलीचं जर तुम्ही गोमित्र पेले तर तुम्हाला संसाराचं ध्यान लागल.
हम्म.
तुम्ही गावाला वळीव सोडेले ना पोरायनी, सुनंदीना बी पोरायना बी, तर ते ना वळीव राहणार नाही गावाचा तुम्ही.
हम्म. हम्म.
तुम्ही घरात असं कोथिंबीर आणशाल, काही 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 आणाल तुम्ही घरामध्ये आणून टाकाल. इतका मा पल्लीच्या गोमित्राचा गुण आहे, बाहेर देशाला मागणी आहे मा पल्लवीच्या मुताची.
मग एक्सपोर्ट कर ना तू.
त्याला ते चालू आहे आता.
हम्म?
हा.
माझ्याकडे गावडी होती बाई.
हम्म.
बर का?
हम्म.
तर सारखी ती काय करायची, उठल्या पडल्या उठल्या पडल्या, नवऱ्याला आणि पोराला भाकर खायला नव्हती खाली.
आणि मग काय ते रताळ खात होते काय?
हे सांगितलं ना तुला, असं फालतू बोलायचं नाही म्हणून.
नाही बोलत ना तुम्ही मेवनाचे.
हा, हे ते ते स्टाईल नाही मारायची त्यांची, हे परपंचाचे स्टाईल. तर आहे ना आपलं आपणच चावळायचं. तर आहे ना ती काय करायची माहिती का, उठली का तिची गाय,
हम्म. हम्म.
उठली का गाय, नवऱ्याला भाकर घालीत नव्हती ना पोरायला भाकर खायला घालीत नव्हती.
हा. हम्म.
उठलं का ते गावडं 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 सांभाळायची.
आणि मग तुम्ही शेण खात होते का पलीचं?
हं?
मग?
आम्ही तिघ बापल्या का काय करायचो, ती जायची गावडी हे करायला इकडं फटकन. आम्ही काय करायचो, मी फटकन खिचडी भात करायचो. खिचडी भात करून ते पोरायला, दोन्ही पोरायला नाश्त्याला देऊन टाकायचो.
हम्म.
मग ती यायची 2 वाजता.
हम्म.
2 वाजता आली का मग आहे ना, मग कालवण भाकर करायची.
हम्म.
आता हे खरं आहे का?
मग? अरे खरंच बोलतो ना मी, खोटं काय बोलतच नाही ना.
सगळं 100% खोटं आहे.
वाटल्यास जर मी खोटं बोलत असेल तर तुझी शपथ घेऊन सांगतो.
हम्म. माझी?
हाय.
मी मेले तर चालेल, माझ्या नवऱ्याला कोण बायको देईल?
तो नवऱ्याला काय उठलं का उसाला बारी द्यायची ऊस.
एवढ्या दुसाट्याची काय पण चौथ्याची सुद्धा मिळाना, मानावऱ्याची होऊन जाईल. बाका काची पंचायत थापून कोण घालील?
तो तो नवऱ्याला काय उठलं का उसाला बारी देतो, उठलं का उसाला बारी देतो.
मग?
दुसरं काय काम करतो?
मग का तुमच्या घरी येईल?
आमच्याकडं या बाय, मला पेन्शन येतं 25,000 रुपये.
हा.
पोरं माझ्याकडं रुपये मागते नाही.
हम्म.
बायको तर आयुष्यात काहीच मागत नाही.
हा.
कारण ते पहिल्यापासून मी आहे ना, ते मा दंडू करायचं ना पोलिसाचं, त्या दंडुक्यानं तिला पक्की दाखवून ठेवली म्या पहिलीपासून.
हम्म.
हा, लय घाबरते आपल्याला. आता काहीच नाही. तुला सांगतो, जर मी पहिले जर पोलीसमध्ये होतो ना, तेव्हा जर ड्युटीवरून जर आलो आणि बाईने जर माझ्या हातात जर दंडुक पाहिलं, हा, अशी बिनाट उठून लगेच पाठीमागं जायची पहिली मोरी.
हम्म. अगं बाय.
हा, लय घाबरायची. तसं तू तो पाहुण्याला अजिबात घाबरतच नाही ना.
अजिबात नाही. मी आता तोच जर डोक्यात घातला असता, त्याच्या डोक्यात घातला असता बाई.
<laughs>
हा, आपल्याला असं सहनच होत नाही.
लय भारी शेंगा झाल्या, एकच नंबर.
मग नवऱ्याला दाजी
हम्म.
एकच नंबर खायला लागत.
हा का?
हम्म.
बरं, धुवू का हात मग?
जा.
आयला काय एखादी पाहुणे असती, घ्या दाजी अजून एक घ्या, घ्या दाजी, घ्या दाजी.
नाही नाही, मी आज जास्त बळ्या नाही करेल. हा, मी आता मला जेवायचं आहे दो हात आता.
धन्य भो, मेहुणीच्या घरी जेवायला आलो.
गुळ आहे का तुमच्याकडं गुळ?
गुळ आमच्या दोघापुरतं आणून राहतं झालं.
हा?
हा.
जेवण झालं का मला गुळ खायची सवय. गुळ गुळ नाही का मग तुमच्याकडं?
हा हा.
नाही.
मिरचीचा गोळा.
काय?
हम्म.
मिरचीचा गोळा नको बाबा.
निळी मिरचीचा गोळा आहे.
हं.
घ्यायचा, हा तोंड साडायचं, वरून पाणी पिऊन घ्यायचं.
लय भारी जेवण झालं, एकच नंबर जेवण झालं आता.
बाहेरचे कोणी पाहुणे आले का आम्ही ते देत असो.
आता हं. बर बरं, आता बसतो मी बाहेर पडवी मध्ये. हा.
राजा, मला गवताला जायचंय बा.
तो हा.
गाईला गवत आणायचंय मला, खुरपं काढून ठेवलं. म्हणलं आता दोन चार वेळा जेवून घ्यावा आणि मग डाळा एकदा मळ्यात गेलं का गेलं.
त्या पडवीत बसतो. लय भारी जेवण झालं.
हम्म.
काहीतरी बोल.
आता ना म्हणजे या मळ्यात गेले असते मी.
टाइम झाला.
हे पाहुणं आलं, लय टाईम खाल्लं बाई मावाला. आता मला म्हणा 12 महिने हे घास खातोय, 12 महिने हे घास खातोय. म्हणजे काय जेवायची पद्धत आहे? कवर चावळ कोणी आणि चावळ तर गावात हिंडत ना. मला म्हणते मी लय काम करीतो.
ते ना बर का. आहे का मेवण्या बाई? मेवण्या बाई
काय हो दाजी?
आहे का घरात?
आहे ना, आहे ना, जेवू राहिले. या.
जेवू राहिले?
हा या, जेवायला ताट वाढून घेतलं, या.
बरं झालं. बरं झालं. चला, मला लई भूक लागली, म्हणलं चला आता.
जेवून आले का जेवायचंय?
नाही नाही, जेवण करायचं आहे ना.
हा मग बस.
बसायला आधीच टाकेल वाटतं.
नाही नाही, मला गेलो होतं ते.
हा.
तर तुम्हाला काही मला काय स्वप्न पडलं काय तुम्हाला द्यायला?
खायला लयच भारी जेवण दिसतं बा.
हा वाला शेंगा ये त्यांच्या डब्याला दिल्या आणि मला त्याच आता ठेवल्या दर्शा.
हम्म. हम्म. बर.
आता तर तुम्ही वाटेदार झाले, आता घ्या खाऊन तुम्हीच. आले जेवायच्या ताटावर आले तर नाही म्हणू नाही.
तू खाली का नाही? तू जेवली का?
हा आपली अशी भारताची संस्कृती आहे बा, जेवायला ताटावर आलं तर नाही म्हणून कोणाला.
हा, बरोबर आहे.
हा जेवा.
पण ते हे हे काय रे, रात्रीचे आहे का?
अहो दाजी ते मला घेतलं, तुम्हाला पंचायतीला आहे.
मला वाटलं तू जेवली का आधी.
जेवायचंय ना, मला घेतलं ना.
जेवायचे आहे का?
हा.
बस आता.
नुसत्या पंचायती या पाहुण्याला 12 पंचायतीला येते.
खायला घालावं तर घालावं. माणूस म्हणतं ताटावर आलं तर येणे करू.
परत.
काय ते असं?
हे पाणी हे करावं लागत, ताटाच्या पाया हे करावं लागतं.
हम्म.
पांडुरंग पांडुरंग.
हा, दारू प्यायचा आशीर्वाद दे म्हणा मला. मुतवणी प्यायचं सकाळ संध्याकाळ.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंगाला म्हणा मला मुतवणी प्यायचा आशीर्वाद दे म्हणा, दे म्हणा.
नाही, मुद्दाम त्यांना पेत नाही आता.
मग?
हे बाई एवढी मोठी माळी ना. मग मग.
अगं चढली काय? अगं, मग लय गोड पाहुणा. खरंच दाजी दारू नाही पित?
हम्म. दाजी दारू सोडून लय दिवस झाले आता.
हा.
हम्म. दारू सोडून कमीत कमी मला 8 दिवस झाले.
फक्त?
हा, तुला काय वाटलं?
मला वाटलं वर्ष झालं.
नाही, वर्ष नाही, 8 दिवस झाले. 8 दिवसापासून एक थेंब नाही दारू पित मी.